मित्रांनो मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल जस्ट दिनकरमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहूया झोमॅटोने कुठल्या कुठल्या स्वरूपाचे ऑफर दिलेले आहे आणि माझ्या ॲपवर आता कुठल्या कुठल्या ऑफर त्यामध्ये दिसत आहे. चला बघूयात. अशा प्रकारचे झोमॅटोचे झोमॅटो स्विगी डिलिव्हरीचे माझे व्हिडिओज बघण्याकरता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.